मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश सर आर्यावर खूप जास्त संतापलेले आहेत आणि भडकलेले आहेत, यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आजचा एपिसोड संपला आणि उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळते की भाऊच्या धक्क्यावर रितेश सर आहेत ते आर्याला ओरडताना दिसत आहेत, ते आर्यावर भडकलेले आहेत. आर्याला बोलत आहेत की आर्या, तुम्ही जेलमधून बाहेर या, तुम्ही स्वतःला काय समजता, तुम्हाला राग आला की तुम्ही कोणावर पण हात उचललात. आर्या, तुम्ही जे केलंय ते शंभर टक्के इंटेन्शनल आहे, म्हणजेच मित्रांनो जाणून बुजून केलंय असं रितेश सर आहेत ते बोलताना दिसत आहेत आणि ते बोलत आहेत की बिग बॉसना मी रिक्वेस्ट करतो की त्यांनी त्यांचा निर्णय सांगावा. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर रितेश सर आर्यावर खूप भडकलेले आहेत आणि आर्याला आता घरामध्ये जेल तर झालेली आहे, पण आता पाहूयात की जेलच्या पलीकडे पण आर्याला काही शिक्षा होते का, तर भाऊच्या धक्क्यावर उद्या आपल्याला कळेलच की आर्याला नक्की कोणती शिक्षा आहे ती झालेली आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.